नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपला चॅनल किचन मॅजिकमध्ये. तर आज आपण कैरीपासून पन्हे कसे करायचे, कैरीचे पन्हे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. बघा, स्वच्छ धुतलेल्या पण आहेत मी त्या. आता त्यांना कुकरमध्ये आपण टाकूयात. कुकरमध्ये टाकल्यानंतर बघा अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. पाहूयात, 2 शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत. कुकर सुद्धा थंड झालेला आहे. आता ह्या कैऱ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पहा, कैऱ्या एकदम नरम झालेल्या आहेत. आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. कैऱ्या आपण ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि हे जे कुकरमधलं पाणी आहे ते फेकून देणार आहोत. कैऱ्या आपल्या छान नरम झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्या वरचं जे कवर आहे साल्ट, ही साल आपण अशी काढून घेऊया. अगदी आरामात साल निघते, हे बघा. अशा पद्धतीने दोन्ही कैऱ्यांचे मी साल काढून घेते. एकदम आरामात साल निघते. असं काढून घेते साईडला. आता पूर्ण मी कोयसहित काढून घेतलेली आहे आणि जे आता सालीला जो गर राहिलेला आहे तो आपण सहज चमच्याच्या साहाय्याने असा काढून घेऊयात. आता हा जो गर आहे हा चमच्याने नाही तर सुरीच्या साहाय्याने आपण काढून घेऊयात. एकदम आरामात गर निघतोय. आता हा जो कैरीचा गर आहे ना, ह्याच्यामध्ये मी 1.5 कप साखर टाकून घेणार आहे.
आणि हा अर्धा कप. आणि हे मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व गर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हा गर आपला छान तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं पावडर टाकूयात, काळं मीठ 1 चमचा टाकूया, आणि मी इथे 4 इलायची घेतली आहेत. आता ह्या 4 इलायची आपण अशा सोलून घेऊन आता ह्या ज्या 4 इलायच्या घेतल्या होत्या ते मी बेलण्याच्या साहाय्यानेच बारीक करते. आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया आणि मिश्रण मस्त मिक्स करूया. अशा ठिकाणी आपला हा पन्ह्याचा जो बेस आहे हा तयार झालेला आहे. हा आपण छानपैकी स्टोअर पण करू शकतो, म्हणजे तो राहतो एक 15 दिवस सुद्धा तो खराब होत नाही. असाच त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. मस्त असा हा तयार झालेला आहे. आता आपण सर्व कसं करायचं ते पाहूयात. त्यासाठी 2 चमचे पन्ह्याचा गर जो आपण बनवला आहे तो 2-2 चमचे टाकूयात. थंड पाणी, थोडीशी जिरं पावडर, काळं मीठ, मिरची पावडर, अगदी थोडीशी मिरची पावडर आणि मस्त पुदिना. अशा पद्धतीने आपला पन्ह्याचा ज्यूस तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.